नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. काल मार्केट शेवटपर्यंत पडत राहिलं, 700 पॉईंट पडलं, पण आज सुरुवातीला एक 100-150 पॉईंट मार्केट तेजीत उघडेल, पुन्हा थोडं मंदीत, पुन्हा थोडं तेजीत, अशा पद्धतीने मार्केट चालेल. आज पूर्ण वेळ पडणारही नाही आणि पूर्ण वेळ तेजीत राहणारही नाही, कारण तेजीत राहण्यासारखं, पूर्ण वेळ तेजीत राहण्यासारखं वातावरण सध्या नाही. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी मात्र खरेदी केली आहे 1421 कोटींची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी सुद्धा खरेदी केली आहे 7449 कोटींची. PCR मात्र खाली आला आहे, तो 0.73 या लेव्हलला आला आहे. PCR 70च्या जवळ आला की तेजी होते, पण त्या तेजीचा फायदा प्रॉफिट बुकिंग होईल, त्यामुळे तेजी मंदी तेजी मंदी असा अख्खा दिवस सुरू राहील. त्यातून क्रूड 87च्याही पुढे गेला आहे. हा एक नुकसानीचा भाग आहे. फक्त अमेरिकेमध्ये जी नवीन घरं बांधली त्या नव्या घरांचा जो डेटा आला आहे तो मात्र 12% वाढून आला आहे. त्यामुळे काही प्रमाणात रिॲलिटी सेक्टरमध्ये तेजी राहू शकेल. बॉन्ड यील्ड 4.29 आहेच आणि क्रूड मी म्हटल्याप्रमाणे 87.25 या लेव्हलला आहे आणि रबराचे भाव खूप वाढले आहेत. क्रूड वाढला आहे, रबराचे भावही वाढलेत. हे टायर कंपन्यांच्या दृष्टीने फारसं चांगलं नाही. UltraTech cement, Kesoram cement acquire करण्यासाठी कॉम्पिटिशन कमिशनची मंजुरी मिळाली आहे. Aditya Birla Sun Life AMC यांनी असं ठरवलं होतं की जर ओव्हर सबस्क्रिप्शन झालं तर ग्रीन शू ऑप्शन घ्यायचा QIPच्या बाबतीत. त्यानुसार ते आता 4.47% इक्विटी एवढा ग्रीन शू ऑप्शन घेतील. पहिल्यांदा 7%च इक्विटी QIPमध्ये रेज करायची असं त्यांचं ठरलं होतं. आता ग्रीन शू ऑप्शन ते स्वीकारतील. अरविंदो फार्मा. अरविंदो फार्माच्या मोमेटासोन फ्लुरोएट मोनोहायड्रेट नासल स्प्रे याचं प्रोडक्शन करायचं आणि मार्केटिंग करायचं, दोन्हीलाही USFDAकडून मंजुरी मिळाली आहे. TCSचं BANCS हे युनिव्हर्सल फायनान्शियल सोल्युशन USमधल्या सेंट्रल बँक वापरणार आहे, अशी एक न्यूज आहे. व्होडाफोन 1440 कोटीचे जे डिबेंचर्स होते त्याचं इक्विटीमध्ये कन्व्हर्जन करणार आहे. ICICI प्रूनी स्टार हेल्थमधला 0.6% एवढा स्टेक 540 रुपयांनी घेतला. SBI कार्डनी 2.5 रुपये डिव्हिडंड दिला. शक्ती पंप. शक्ती पंप हे 200 कोटीचा QIP करणार आहेत. 6.8% डिस्काउंटवर QIP होईल आणि QIPची फ्लोअर प्राईस 1272 रुपये एवढी असेल. Time Technoplast high pressure pipe हे IV composite cylinder हायड्रोजनच्या उत्पादन करण्यासाठी पेसो म्हणजेच पेट्रोलियम एक्सप्लोजिव्ह सेफ्टी ऑर्गनायझेशन यांच्याकडून त्यांना हाय प्रेशर पाईपचं उत्पादन करण्यासाठी टाईम टेक्नोप्लास्टला परवानगी मिळाली आहे. झोमॅटो. झोमॅटो हे व्हेजिटेरियन लोकांसाठी म्हणजेच शाकाहारी लोकांसाठी प्युअर व्हेज फ्लीट आणि प्युअर व्हेज मोडमध्ये ते सप्लाय करणार आहे. तर याचा किती फायदा झोमॅटोला पोचतो हे आपल्याला बघावं लागेल. आज फक्त या शेअरकडे लक्ष द्या. जर त्याच्यात तेजी दिसली तरच एंट्री घ्या, कारण मार्केट खूप व्होलटाईल राहील, उगीचच नुकसान पदराला येईल. या शेअरकडे फक्त लक्ष द्या काय होत आहे. तुमच्याकडे जर हे शेअर असतील तर प्रॉफिट बुकिंगसुद्धा करता येईल वरच्या भावाला. Star health, RR Kabel, Aurobindo pharma, JK cement, TVS motor. TVS motor आज बोनस शेअर देण्यावर विचार करणार आहेत, पण हे बोनस शेअर रिडीमेबल प्रेफरन्स शेअरच्या बाबतीत आहेत. TCS, Zomato, ONGC, कारण क्रूडचा भाव वाढतोय. व्यंकीजनी सातारा इथे नवीन प्लांट सुरू केला आहे. Five star business, time Technoplast, IFCI, Eicher motor, LT foods, Syrma, BEML आणि येस बँक. काही शेअर्स याच्यामध्ये जेफरीजनी अपग्रेड केले, टार्गेट वाढवलं आहे म्हणून सुद्धा दिले. आणि मंदीमध्ये PFC, REC, GPT हेल्थचा रिझल्ट लागला आहे, पण ऑपरेशनल नंबर्स काही खूप चांगले आहेत असं दिसलं नाही, म्हणून मी मंदीत असं घेतलं आहे. टायर शेअर मात्र मंदीत राहतील, कारण रबराचे भाव वाढलेत आणि क्रूड वाढलाय म्हणून JK tyre, Apollo, CEAT, IOC, HPCL, Dalmia Bharat, Shakti pump आणि कंटेनर कॉर्पोरेशन. पण Market मात्र उलट पुलट राहण्याची शक्यता आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, जसं आपण नेहमी काय खरेदी करू शकू याचा विचार करतो, तसंच आत्ताच्या मार्केटमध्ये काय विकलं पाहिजे याचा विचार करायला पाहिजे. म्हणजे उलटे पैसे कमवण्याचं आता Market सुरू झालं. आधी विकायचं आणि किती रुपयाला विकलं हे लक्षात ठेवायचं आणि एक 50-60 रुपयाच्या फरकाने जेव्हा तो शेअर आपल्याला खाली मिळेल तेव्हा पुन्हा खरेदी करून आपल्या पोर्टफोलिओला टाकायचा. अशा पद्धतीने उलटा ट्रेड घेऊन सुद्धा फायदा कमवता येऊ शकतो. नेहमी आपण खरेदीची किंमत लक्षात ठेवतो आणि त्यापेक्षा भाव वाढल्यावर विकतो, तसाच हा उलटा डिलिव्हरी ट्रेड करता येऊ शकतो. आधी विकायचं, मग त्याच्यात जो काही खर्च येईल तो टाकायचा आणि मग त्याचा एक आपण कितीला खाली खरेदी करणार त्याचं टार्गेट ठरवायचं, किती आपल्याला मार्जिन हवं आहे. मग 60 रुपये, 70 रुपये जे काय तुमचं ठरलं आहे किंवा 10% त्याच्यामध्ये तो खर्च ॲड करावा लागेल आणि तेवढा ॲड करून जी प्राईस येते त्या प्राईसला पुन्हा तुम्हाला ते शेअर खरेदी करायचे आहेत. आधी विकायचे आणि मग खरेदी करायचे. ह्याच्यातसुद्धा तुम्हाला 2-3 महिन्याची गॅप टाकून अशा पद्धतीचा ट्रेड करता येऊ शकतो. म्हणजे समजा तुमच्याकडे BELचे शेअर आहेत किंवा मी एक उदाहरणादाखल घेतलं आहे, BEL तुम्हाला 200च्या पुढे विकता आले आणि 175च्या आसपास परत घेता आले तरी तुम्हाला 10% प्रॉफिट मिळू शकतो. अशा पद्धतीने एक वरच्या प्राईसला विकायचे, खालच्या प्राईसला परत आपल्या पोर्टफोलिओला घालायचे आहेत. मी 13 आणि 14 तारखेला 13-14 एप्रिलला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. ज्याला कुणाला चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर कोर्सची चौकशी करू शकता. नमस्ते.